पुन्हा आपल्या यूट्यूबच्या नियमाप्रमाणे लाईव्हवर येतो. आज मी माझे साले भाऊ यांच्या घरी आलेलो, देवान सदाशिव यांच्या घरी आलेलो आणि त्यांचा लय आग्रह झाला होता की इथं आल्यानंतर इथंच दिवाळी करा. तर ठीक आहे, मी इथं आलेलो आहो. आता दिवाळीच्या म्हणजे बघा त्यांनी काय काय घेतलं. दिवाळीचे फटाके एवढे इथे घेऊन ठेवले, हे बघा, ते पूर्ण फटाके त्यांनी इथं आले. एवढे मी कसे फोडू आणि काय, बघा पूर्ण फटाके आणून ठेवले या बॅगमध्ये बी आहेत. ठीक आहे. आणि इथं आता प्रेझेंट त्यांची हे बघा त्याच्या आहे, त्यांना दोन मुलं आहेत. ठीक आहे, हे बघा. आणि फार एकदम गरिबीमधून फार चांगलं त्यांनी उन्नती केली आणि आज इथं आता आलेलो आहोत लाईव्ह करण्यासाठी.
अरे बाबा, लाईन आली.
हे माझी फॅमिली म्हणजे देवानंद सदाशिव यांची बहीण, हे माझी सासू मतलब देवानंद सदाशिव यांची आई आणि हे त्यांचा मुलगा. ठीक आहे, हे त्यांचा लहान मुलगा. असं आज मी जे लाईव्ह येतो याच्याबद्दल मी तुम्हाला पुन्हा सांगतो. त्यांचं जे एकदम गरीबमधून आल्या कारणानं बिझनेस हा एकदम काहीच नव्हता, मंडप वगैरे टाकायचा त्यांचा बिझनेस होता. हे बघा फुल हे केलेलं आहे, हे पूर्ण त्यांनी त्यांच्या मेहनतीमधून केलेलं आहे, पूर्ण त्यांची मेहनत आहे.
आपल्याला काय लाईन.
हे इथं त्यांनी फाउंडेशनचं नाव लिहिलेलं आहे. हे बघा इथं लिहिलेलं आहे Devanand Ramdas Sadashiv foundation. Please subscribe करा आणि लाईव्ह करा. प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईव्ह करा. तर त्यांच्या मुलांची गाडी वगैरे ठेवलेली आहे. इथं समोर आल्यानंतर हे त्यांचं किचन आहे. किचनमध्ये साईडला तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब यांची मूर्ती आहे. आणि हे बघा त्यांचं किचन. हे माझी बहीण आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी आता फटाके वगैरे फोडणार आहोत. हे बघा हे रूम वगैरे आहे. तर चला तर आता मी जास्तीत जास्त दहा मिनिटच लाईव्ह येतो. हे तर पूर्ण चप्पल ठेवण्याचं स्टँड आहे बघा, चप्पल स्टँड. आणि याच्यावर सुद्धा आहे, परंतु याच्यावर आता हे बघा याच्यावर पूर्ण वर जाण्यासाठी जिना वगैरे आहे. मी काही वर जिन्याला गेलो नाही, खालून इथं पूर्ण जिना आहे. समोरच समोरच त्यांच्या मुलाचा बर्थडेचा फोटो आहे. फार चांगलं असं त्यांनी घर बनवलेलं आहे. त्यांचं मंडप डेकोरेशन, मंडप डेकोरेशनचं काम वगैरे. प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईव्ह करा. यासाठी तुम्हाला सांगतो, जे सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा.
आता मी जाऊन
मला कमेंट जरूर करा.
हा, गच्ची दाबून मारत होती. मग बाया लढत होती.
कमेंट करून मला जरूर करा.
काय झालं, काय झालं, काय झालं?
हे बघा, हे बघा, छोटी सायकल,
माय होय बापा, माय कोण काय कोणाला सांगू ताई? गेला माहिती. पण गेला माहिती तर
छोटी सायकल आहे.
आता गेले चाललाय चाललंय.
हां, छोटी सायकल आहे. हे बघा, त्यांनी इथं हा स्पार्क लाईट आणून ठेवलेले आहे. आता ते आल्यानंतर स्पार्क लाईट पूर्ण लावणार आहे तो. ठीक आहे.
दार
त्यानंतर डेकोरेशनचंच काम आहे तर ते तर पूर्ण आहे. त्यांच्या मुलाचं इथं हे बघा, पूर्ण बुक्स वगैरे. हे बघा, म्युझिक बी आहे इथं. चला मग आता मी फक्त दोन मिनिट पुन्हा हो. प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ठीक आहे. उद्या मी पुन्हा याच टायमावर आपल्या लाईव्हला येणार आहो. Thank you. Okay. Jai Hind, Jai Maharaj, Jai Bharat. Okay, Jai.
लय हुशार होत पण.